गावठी कट्टा वापरणारा क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2चे पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी आणि पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या माहितीने शुभम कुमार भूषण सिंग हा संत शिरोमणी सावता महाराज क्रीडांगण कंपाऊंड भिंती लगत विराटनगर अंबड लिंक रोड येथे गावठी कट्टा बाळगून फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतला आहे. त्याच्या ताब्यातून 15,000 रुपये किमतीचा गावठी बनावटीचा कट्टा जप्त करण्यात आला आणि सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब, पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदोडीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, मनोज परदेसी, पोलीस अंमलदार महेश खांडबाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.